मित्रांनो, जेव्हा अवकाशात संशोधन करायचं असतं, जेव्हा वेगवेगळ्या ग्रहांवर संशोधन करायचं असतं, चंद्रावर असेल, मंगळावर असेल, असं ग्रहांवर संशोधन करायचं असतं, त्यासाठी आपल्याला अवकाशात स्पेसमध्ये कुठेतरी या अंतराळवीरांना थांबण्यासाठी जागा करावी लागते आणि तीच थांबण्यासाठी जागा म्हणजेच ही इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे. अमेरिका आणि अमेरिकेसारखे आणखीन काही श्रीमंत देश एकत्र आले आणि त्यांनी अंतराळात स्पेसमध्ये असं एक स्पेस स्टेशन तयार केलं, ज्याला म्हणतात इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आणि आपण त्याला मराठीत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक असं म्हणतो. ज्याप्रमाणे आपण बस स्थानकावर जातो आणि बस स्थानकावर गेल्यानंतर आपल्याला ज्या गावाला जायचंय मग तिथे आपण जातो, त्याप्रमाणे अंतराळवीर आधी या स्पेस स्टेशनवर येतात आणि मग त्यानंतर इथून त्यांना जे काही संशोधन करायचंय, ज्या काही ग्रहावर जायचंय तिथे जातात. आता हे स्पेस स्टेशन किती मोठं आहे, तर जेवढं फुटबॉलचं मैदान असतं ना, त्या मैदाना एवढं हे स्पेस स्टेशन मोठं आहे. हे स्पेस स्टेशन किंवा अंतराळ स्थानक पृथ्वीपासून जवळपास चारशे किलोमीटर अंतर वर आहे. हे एका ठिकाणी स्थिर नाही, ते नेहमी पृथ्वीभोवती फिरत असतं. पृथ्वीभोवती फिरत असताना ते नव्वद मिनिटाला पृथ्वीभोवती एक चक्कर फिरून पूर्ण करतं आणि एका दिवसात चोवीस तासात ते जवळपास सोळा वेळा पृथ्वीला चक्कर मारत असतं. म्हणजे स्पेस स्टेशन बनवण्यासाठी खर्च किती आला असेल, तर जवळपास दोनशे बिलियन डॉलर पर्यंत खर्च हे स्पेस स्टेशन बनवण्यासाठी आलेला आहे.